नमस्कार. कोल्हापूरच्या प्रतिष्ठित शाहू डेअरीमध्ये काय चाललंय आज आपण बघूया. दोन हजार बारा साली स्थापन झालेली ही डेअरी शुद्ध, गुणवत्तापूर्ण आणि सुरक्षित अशा दुग्धजन्य पदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. शाहू दूधचे सर्व प्रोडक्ट्स एकाच छताखाली बनवले जातात. Production department, quality control department, storage and distribution department आणि लॅब हे सर्व विभाग आम्ही पाहिले. लॅब टेस्टिंग विभाग पाहताना लक्षात आलं की त्यांनी दर्जा आणि पारदर्शकता यावर विशेष भर दिला आहे. दुधाचा दर्जा टिकवण्यासाठी बरेच लॅब टेस्ट केले जातात. इथले बासुंदी, श्रीखंड, लस्सी या गोड पदार्थांची चव तर अप्रतिम आणि गोडवा परफेक्ट वाटला. पनीर तर इतकं छान आहे, आम्ही घरी जाऊन ते वापरून सुद्धा पाहिलं. दही, ताक, तूप यांची चव अगदी घरच्यासारखी आहे. डेअरीमधील उत्कृष्ट गुणवत्ता टिकवण्यासाठी कर्मचाऱ्यांकडून स्वच्छतेला विशेष प्राधान्य दिलं जातं. हे किती महत्वाचं आहे नाही का? यांच्याकडे गाई आणि म्हशीचं दोन्ही तूप मिळतं. सणावाराला गोडधोड बनवण्यासाठी किंवा घरगुती वापरासाठी एकदा यांचं तूप वापरून बघाच. तुपाची क्वालिटी खरंच उत्तम आहे. नवोदितांशी बोलताना आम्हाला कळालं, इथला स्टाफ आणि शेतकरी दोघांची जबाबदारी आणि हातभार या डेअरीच्या यशास कारणीभूत आहे. माझं ऐकाल तर येत्या सणावाराला शाहू दूधचे सर्व प्रोडक्ट्स एकदा वापरून बघाच. तुम्हाला नक्की आवडतील याची मला खात्री आहे.